रामकृष्ण हरी शेतकरी बांधवांनो, तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे भूषण फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की तुम्ही इथं पपईच्या प्लॉटला पाहू शकता किती भारी प्रकारे आपण त्याला डेव्हलपमेंट केलेला आहे. सत्तावीस दिवस झालेले आहे प्लांटेशन करून, म्हणजे लागवड करून आपल्याला फक्त सत्तावीस दिवस झालेले आहे. आणि आजच्या तारखेला तुम्ही बुंद्याची जाडी पाहू शकता मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, आपण इथं बँड पण केलेला आहे, किती भारी बँड झालेला आहे मित्रांनो, तुम्ही हे पण पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट, पंधरा नंबर व्हेरायटीची लागवड केलेली आहे आपण. आणि मित्रांनो, पानांची तुम्ही आता लांबी पाहू शकता, एकदम भारी प्रकारे येते. आणि पुढे जाऊन आपली जी कॅनोपी ती एकदम भारी प्रकारे आपण डेव्हलपमेंट करणार आहे मित्रांनो इथं. तर आपण चर्चा कोणती गोष्टीवर करणार आहेत, तर आपण लागवडीपासून तर आपले पंचवीस ते सव्वीस दिवसपर्यंत आपण जे चार ते पाच ड्रिंचिंगा घेतल्या होत्या त्या आपण कोणत्या प्रकारच्या घेतल्या होत्या व किती प्रमाणात घेतल्या होत्या व किती दिवसाच्या लगोपाठ घेतलेल्या होत्या ह्या विषयावर आपण बोलणार आहोत मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, आपण ह्याच सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपण याला दोन ते तीन स्प्रे पण केले होतात मित्रांनो, त्या विषयावर पण आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, जर का तुम्ही अजूनपर्यंत भूषण फार्मिंग या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत फॉलो किंवा सबस्क्राईब नाही केलं असेल मित्रांनो, तर नक्की करा, कारण की आपण केळी व पपई या विषयावर खूपच जास्त माहिती देणार आहेत. पुढे जाऊन लगोपाठ सिरीज येणार आहेत मित्रांनो. तर आपण इथं तुम्ही जाडी वगैरे पाहू शकता मित्रांनो, एकदम भारी प्रॉपर डेव्हलपमेंट केलेली आहे. तर मित्रांनो, लागवड झाल्यानंतर आपण कंप्लीट दुसऱ्या दिवशी ड्रिंचिंग घेतली होती पहिली. तर त्याच्यामध्ये आपण घेतलं होतं एक किलो साफ बुरशीनाशक पावडर घेतलं होतं, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड घेतलं होतं आपण एक किलो व त्याच्यासोबत एक किलो आपण एकोणीस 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 घेतलं होतं. याच्या आपण दोनशे लिटर बॅलरमध्ये घोल केला होता तिघी वस्तुकांच्या, आणि त्यांनी दोनशे एम एल ग्लास भरून प्रत्येक झाडाला आपण पहिली ड्रिंचिंग केली होती. त्याच्यानंतर पाच दिवसानंतर आपण दुसरी ड्रिंचिंग केली होती. तर त्याच्यामध्ये आपण घेतलं होतं अर्धा किलो झिंक तेहतीस टक्केवाला, त्याच्यासोबत बारा एकसष्ट दोन किलो व त्याच्यासोबत आपण मित्रांनो मॅग्नीस मॅग्नेशियम सल्फेट घेतलं होतं एक किलो. हे तिघींचे आपण मिश्रण करून दुसरी ड्रिंचिंग केली होती मित्रांनो. लगेच आपण तिसरी ड्रिंचिंग पाचव्या दिवशी परत केली होती. तर त्याच्यात आपल्या पंधरा दिवसच्या कालावधी होऊन गेला होता मित्रांनो. तर आपण परत तिसऱ्या ड्रिंचिंगमध्ये दोन किलो बारा एकसष्ट व त्याच्यासोबत अर्धा किलो आपण मायक्रोन्यूट्रिएंट घेतले होते, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट. मित्रांनो, चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट घेण्याचे कारण असं आहे की होल आणि हे पोल असं एक क्रॉप आहे मित्रांनो, तर याला रेग्युलरली फूड पाहिजे असतं. याला जितकं आपण फूड देणार आहे तितकं हे चांगलं ग्रोथ करणार आहे, एकदम खादोड पीक आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपण हे असं दोघी वस्तुकांच्या तिसरी ड्रिंचिंग केली होती. लगेच आपण चौथी ड्रिंचिंग मित्रांनो कॅल्शियम नायट्रेट, फक्त कॅल्शियम नायट्रेटची केली होती. कारण की मित्रांनो कॅल्शियम नायट्रेटने काय होतं मी तुम्हाला सांगू का, आता उन्हाळ्याचे टेम्परेचर वाढलेलं आहे, मार्च हा महिना चालू आहे आणि एकदम मार्चची आज सतरा तारीख आहे मित्रांनो, एकदम उन्हाळा चालू आहे. आणि त्याच्याने आपण जर का याला कॅल्शियम दिलं तर याचे जे रूट आहे एकदम प्रॉपरली वाढ करणार. आणि दुसरी गोष्ट, पानांमध्ये एकदम थिकनेस येणार, जाडी येणार. आपल्यांना किती पण ऊन पडलं तर झाडाला काहीच होणार नाही. याच्यामुळे आपण शेवटची ड्रिंचिंग कॅल्शियम नायट्रेट घेतलेलं होतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण झाडाला जे लागणार आहे ते देणार आहे त्याच्यानंतर मित्रांनो, कारण की पहिले चार ड्रिंचिंग झाल्यानंतर आपल्याला काहीच जास्त करायचे काम नसतं. त्याच्यानंतर झाड जे मागणार ते आपण देणार आहे मित्रांनो. आणि त्याच कालावधीमध्ये आप दोन फवारण्या पण केल्या होत्या. तर मित्रांनो, आपण हेल्मेट घेतलं होतं चाळीस मिली पहिल्या स्प्रेमध्ये मित्रांनो, कारण की सनस्ट्रोक बसत होता, तुम्ही पाहू शकता खूपच जास्त पानं जे होते ते असे वाकडे झाले होते. हेल्मेट घेतलं होतं मित्रांनो, ते आपण चाळीस मिली घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये तीस ग्राम आपण ॲक्सिड घेतलं होतं ॲग्रिसर्च कंपनीच्या. दुसऱ्या स्प्रेमध्ये मित्रांनो जे पानांची क्वालिटी होती ती वाढवण्यासाठी आपण आयडोल घेतलं होतं तीस एम एल आणि त्याच्यामध्ये इमिडा घेतला होता आठ एम एल मित्रांनो, कारण की सफेद माशीचा प्रॉब्लेम येत होता. तर मित्रांनो, हा छोटासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, बिना सबस्क्राईब करून जावा नका, कारण की आपण इथं रेग्युलरली सिरीज आणणार आहेत. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय किसान, जय भारत.